मित्रांनो, आज होता माझा आणि आईचा बड्डे, तर स्वप्नील भाऊ चालू करतो म्हणला व्हिडिओ, तर त्याच्या स्टाईलने चालू करूया, चला.
मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग आपण कशासाठी काढत आहे, तर काल आमच्या आशिष भैयाचा बड्डे होता. तर काही कारणास्तव आम्ही केक आणू शकलो नाही, कारण पाऊस खूप असल्यामुळं जाण्याचा टाळाटाळ केला. तसा त्याचा बड्डे काल त्याने दिवसात दोन केक कापले होते, तरी पण घरी कापला पाहिजे म्हणून आज बड्डे करायसाठी आज केक आणलाय आम्ही.
आठवण आहे काय कुणाच? माझाच बड्डे होतोय आज. कोणाचा बड्डे आज? कोणाचा आहे?
मी सांग फॅमिली.
मित्रांनो, दरवर्षी आईचा आणि माझा बड्डे आम्ही एकत्रच साजरा करतो. आई आणि मी बरोबरच केक कापतो. तर चला, यावर्षी पण तसंच आहे, आईचा आणि माझा बड्डे एकत्र आहे. मित्रांनो, आज देखील आम्ही घरीच बड्डे सेलिब्रेट करा, घरच्या घरीच. कोमलनेच आम्हाला दोघांना ओवाळलं, पेढा बिडा खाऊ घातला, नंतर कटिंग केला आम्ही केक. तर चला बघूया कसं. नंतर मी पुन्हा एकदा आमच्या आईला हॅपी बर्थडे केलं. <laughs> आईच्या चेहऱ्यावरचा हसू बघू शकता तुम्ही. हो का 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 आई कशी करते. कोमल म्हणली जरा जवळ बसा, तो आम्हाला दोघाला एकत्रच ओवाळते, त्यामुळे जवळ जवळ बसलो.
पेढा आहे.
आजच आहे का तुझ्या सोनाचा बर्थडे?
काय नाव लिहिलंय?
मित्रांनो, मागणं लिहिलं आईचं बहुत. मित्रांनो, बर्थडेचा केक कापता कापता आबा मॅच पण बघत होते IPLची आणि आबांची फेवरेट मुंबई. बघा काय जोक झाला.
अरे, हार्दिक पांड्या आउट झाला. ओके, झाला कार्यक्रम.
आबा, इथं तुमच्या पांड्याचा बर्थडे.
पांडा पांडा.
घे.
कितला पॉइंट.
अरे.
मित्रांनो, केक कापल्या कापल्या यशची गडबड. तर म्हणलं आता यश आम्हाला चारायलाच केक आलाय, तर बघूया यशची गडबड कशासाठी.
त्याला
अरे, केक चारते.
आधी आमचं दोघांचा बर्थडे तू काय?
खाऊ दे त्याला.
थोडासा दे बाई, मला थोडा.
हा.
बाकी एवढा नाही चालत. ते खा.
Thank you.
मित्रांनो, अशा प्रकारे हसत खेळत आमच्या घरी बर्थडे सेलिब्रेट होतो. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांपर्यंत पाठवा. चला, बाय बाय.